आणि सावकाश उठून बसायचं. ताट बसा. आता आपण कपालभाती क्रिया करणार आहोत. यामध्ये आपण एक्झलेशन म्हणजे श्वास सोडण्याच्या क्रियेवर जास्त लक्ष द्या. श्वास सोडताना पोट आत जायला पाहिजे. या पद्धतीने करायचंय. एक्झेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. तीस आणि चाळीस रिपिटेशन किंवा आवर्तन हे सगळेजण करू शकतात. कुठलाही जर आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम असेल तरीही आपण या पद्धतीने करू शकता. कपालभाती यामुळे आपलं जे आज्ञाचक्र आहे त्यावर एक वलय निर्माण होण्या होऊ शकतं आणि आपलं चेहरा हा तेजस्वी होण्यामध्ये खूप मदत होते. कपालभातीने शरीर आणि मन, मनातले विचार सगळे निघून जाण्यास मदत होते.
लाईव्ह चालू आहे.
अजून एकदा करूया कपालभाती शुद्धी क्रिया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नीचे बैठ.
रिलॅक्स. शरीर एकदम लूज अँड रिलॅक्स. आता आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. फक्त पाच आवर्तन. उजव्या हाताची प्रणव मुद्रा करा. पहिले दोन बोट बंद. प्रणव मुद्रा, पहिले दोन बोट बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्याने घ्यायचा आहे. उजव्या नाकपुडीने सोडा. उजवीने घ्या, दीर्घ आणि सावकाश. डावीने सोडा. पुन्हा डावीने घ्या, दीर्घ. उजवीने सोडा. उजवीने घ्या, दीर्घ. डावीने सोडा. पुन्हा डावीने घ्या, दीर्घ श्वसन घ्या, जास्तीत जास्त श्वास घ्या. उजवीने सोडा.
पुन्हा उजवीने घ्या दीर्घ, डावीनी सोडा. सावकाश हात खाली. अनुलोम विलोममुळे आपल्या शरीराची जी उजवी आणि डावी बाजू आहे ही बॅलन्स राहते. मनातले विचार संतुलित राहतात, कारण की योग हे संतुलनाचं शास्त्र आहे. ही एक जीवनशैली आहे. चोवीस तास योग आपण केला पाहिजे, फक्त एक किंवा दोन तास नाही, चोवीस तास, कारण की जीवनशैलीचा हा योग आहे. आता आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. पाच वेळा भुंग्यासारखा आवाज करायचा आहे. अंगठ्याने कान बंद करा आणि बोटांनी डोळे अलगद मिटा. ताठ बसा. श्वास घ्या. श्वास घ्या. श्वास घ्या. श्वास घ्या. सावकाश हात खाली. जे तरंग लहरी निर्माण झालेले आहेत त्याकडे लक्ष द्यायचं आहे. शरीर, मन, श्वास एकदम शांत झालेला आहे. मनामध्ये कुठलेही विचार नाही, फक्त एकच नाद, एकच ध्वनी आणि एकच श्वास. दीर्घ श्वसन, दीर्घ श्वसन. चेहरा एकदम रिलॅक्स ठेवा, प्रसन्न ठेवा. श्वासाकडे लक्ष द्या. एकच पृथ्वी आणि एकच आरोग्य, हा जो मंत्र आपल्याला दिलेला आहे पंतप्रधान मोदीजींनी, याकडे आपण आयुष्यभर लक्ष देऊया. सर्वांनी नमस्कार स्तुती करायची, माझ्या मागे प्रार्थना म्हणायची. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्वे मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
दुःख भागवे.
ॐ शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
सावकाश डोकं खाली, आपल्या निसर्गाला नमन करून सावकाश वरती यायचंय. Rub your palm. दोन्ही हात एकमेकांवर व्यवस्थित ठेवा. दोन्ही हात डोळ्यांवर. पूर्ण एनर्जी शरीराची स्वतःमध्ये घ्या. अलगद डोळे हातामध्ये उघडा आणि नमस्कार. सर्वांना आजचा दिवस चांगला आणि शुभ. नमस्ते. Thank you very much.
Doctor Pallavi Kavhane आणि डॉक्टर अनुराधा येडके यांचे मनपूर्वक आभार आभार. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचे आभार व्यक्त करूया. यानंतरची सूत्र मी डॉक्टर सदानंद भोसले यांच्याकडे देणार आहे. तत्पूर्वी हा सर्व लाईव्ह कार्यक्रम.